आमच्या गावचं सांगतो हा, नाही तुम्ही म्हणता महाराज. कोई रोके नहीं कोई टोके नहीं, मेरा गोविंद गोपाल गाने लगी. वाचा मीराबाईचं चरित्र वाचा महाराज, मग तुम्हाला कळेल एक रुपया कशाला म्हणते. आणि धर्माची व्याख्या आता शेवटचे पाच मिनिट ऐका. कर्णाचा रथ एका खड्ड्यात अडकलाय, युद्ध चालू आहे पण रथ अडकलाय, काय करावं? आणि अशा वेळेस कर्णानं धनुष्यबाण बाजूला ठेवलं आणि खाली उतरला आणि दोन्ही हातानं चाक काढायला लागला. इतक्यात देव म्हटले, अर्जुना मार बाण. देवा तू निशस्त्र आहे, मी काय सांगतो तुला तेवढा ऐक, बाण मार. सणा सणा अर्जुनाने बाण सोडलं महाराज, आणि कर्णाला सगळे बाण लागले हो. आणि कर्ण रथाला असं डोकं टेकून खाली पडला. आता शेवटचा ऐका बरं. देव गेले, देवाला प्रश्न केला, देवा का मारलंस मला असं का? अरे धर्माचं संरक्षण करण्याकरता तर तुमचा अवतार आहे, तर मला असं अधर्माने का मारलं? युद्धाचा नियम आहे, हातात जर शस्त्र नसेल तर त्याच्यावर शस्त्र चालवायचं नाही, बरोबर ना? हा, मग हे जर तुम्हाला माहित होतं तर मला अधर्माने का मारलं देवा? धर्म हेतु अवतरे हो गोसाई, कृपा मारे हो मोहे क्यो ब्याद की नाही. का का देवा? देव हसले बरं का. आणि खरं सांगू महाराज, कृष्णाने एकोणीस लबाड्या केल्या बरं का महाभारतात. किती लबाड्या केल्या? आता राजकारणात चौदा टक्के खोटं बोललं तर चालतं, चौदा टक्के, पण पंधरा टक्के चाललं. हे हे होतं एकोणीस टक्के बोलला, परिणाम त्याला भोगावा लागला, सगळे पोरं मेले कृष्णाचे. चला आता तिकडे जायचं नाही मला, पण सांगतो तुम्हाला. कर्णा, तू मला धर्माची भाषा शिकवतोस, तू आठाव कर्णा, हे खड्डा आठाव, याच खड्ड्याच्या बाजूला माझा सख्खा भाचा अभिमन्यू पडला होता रे. अरे तुम्ही सगळ्यांनी त्याच्यावर बाण चालवले रे, सगळ्यांनी चालवले. दुर्योधन, दुशासन, जयद्रथ, कृपाचार्य, द्रोणाचार्य, भीष्माचार्य सगळ्यांनी बाण चालवले. अरे माझा सख्खा भाचा बावीस वर्षाचं लेकरू रणांगणात पडलं रे. आणि त्यावेळेस माझ्या भाषेने तुला पाणी मागितलं, आठवतं? काका काका मला थोडं पाणी पाजा ना. कोण म्हणतंय? अभिमन्यू. कोणाला? कर्णाला. सांग कर्णा, माझा भाचा रणांगणात पडला, तुला पाणी मागितलं, अरे तू तर दानशूर आहेस ना, हा स्वतःचे कवच कुंडला काढून the less तू, एका याचकाला चंद्राचा पलंग दिलास तू, मरताना साडेतीन मिनिटं शिल्लक असताना दोन सोन्याचे दात दिले, एवढा जर तू दानशूर होता तर सांग तुला धर्म कळाला नाही का?
तुला धर्म का नाही कळाला? तू विचार काय केला माहितीये की जर मी याला पाणी पाजू तर कोणाला राग येईन? दुर्योधनाला. कर्णा, अरे माझा भाचा पाणी पाणी करून गेला रे, पण तू पाणी नाही पाजलं. असा अधर्माने तू वागलास आणि तू मला धर्माची भाषा शिकवतोस. धर्म त्याला म्हणावं की ज्या धर्मामध्ये निरपेक्षता, नम्रता आणि सहनशीलता या तीन गोष्टी असाव्या. तू भेदभाव केलास रे आणि म्हणून तुला असं मरण आलं. लक्षात घ्या सज्जनो. म्हणून जाता जाता एक महत्वाचा मुद्दा ऐका, त्यांना गाढवात देव दिसला, आम्हाला माणसात गाढव दिसतो, बरोबर आहे का? आपण काय म्हणतो, ए गाढवा, कोण दिसला आपल्याला? आणि तुम्ही बी ऐका, सुनेला असं जीव लावा की तिला माहेरची आठवण आली पाहिजे. आणि तुम्ही माझ्या ब-, ब-, बहिणीनो, तुम्ही बी ऐका, सासूला असं जीव लावा ना, सासू तरी किती दिवसाची, म्हणजे बळच मारायचं नाही, तुम्ही लगेच वाटतं महाराज म्हणजे किती दिवसाची, म्हणजे असं काय नाही, अहो तिचा अधिकार आहे ना, असं काय करता? आणि नऊ महिने गर्भात पाळले होते त्या लेकराला, तिचा अधिकार नाही का? ठीक आहे, बोलली असेल सासू, बरं कोणासाठी बोलते? तुमच्यासाठी ना. कोणासाठी बोलते? तिला काय वाटतं आपण एवढं शून्यातून निर्माण केलं, नासधूस झाली, तळतळ येतीच नव्हती तिला, मग बोलली असेल, मग माहेर आई बोलत नव्हती का? बोलली असेल सासू, थोडं दुर्लक्ष करा ना. आणि सासऱ्याला जीव लावा. ऐका माझ्या भगिनीनो, आपल्या भारतात पाच सुना अशा झाल्या की ज्यांनी सासऱ्याची सेवा केली, परिणाम सत्तावीस दिवस देवाला बाळंतपण करायला यावं लागलं चोखोबाकडं.